आज आपण लव मेसेज घेऊया. का सांगते, कारण ना मला कमेंट्स खूप जणांचे आलेत की ॲक्च्युली मी लव मेसेज टाकते, तुमची फिलिंग प्लस तुमच्या पार्टनरची फिलिंग, पण असं झालं आहे ना की खूप जणं खूप गोष्टींमध्ये अडकलेत. म्हणजे ॲक्च्युली मी लिहून पण घेतलं आहे, तर ना मी याच्यासाठी लिहिले की कोणता जे तुम्ही मॅसेज टाकलेत ना ते कुठे मिस होऊ नयेत. ओके, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित त्या तो मॅसेज तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचला जाईल, हाच माझा हेतू आहे. आणि नेहमी माझं तेच डायरेक्शन राहतं त्या गोष्टींसाठी की माझ्या व्ह्युअर्सपर्यंत व्यवस्थित मॅसेज गेला पाहिजे. आणि तुम्ही कमेंट्स केलेत आणि नक्की ऑब्व्हियसली मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार, जसं की मी तुम्हाला बोललेले आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Love Reading घ्यायला सांगितलं पर्सनली. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूव ऑन करायचं की नाही. ओके, पार्टनरपासून किंवा त्या व्यक्तीपासून, त्या रिलेशनपासून मूव ऑन करायचं की नाही हा प्रे प्रश्न पण विचारला आहे. परत त्याच्यामध्येच प्रश्न विचारला आहे की दो दोघांमधला दुरावा कधी संपेल, राईट, नातं कसं राहील भविष्यामध्ये. ओके, हा पण घेऊया. आणि काहींनी मला थर्ड पार्टी सिच्युएशन आणि ब्लॅक मॅजिकचा काय प्रॉब्लेम आहे का रिलेशनमध्ये, तर त्याच्यावरसुद्धा मी डेफिनेटली व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खास मी तुमच्यासाठी बनवते आहे. ओके, तर आपण चेक करूया. मी लिहून याच्यासाठी घेतले की जे पॉईंट्स आहेत ना तर ते क्लिअर होतील. ओके, तुम्हाला म्हणजे तुम्हाला डाऊट नाही होणार. आपण सगळे घेणार आहोत आज मेसेज, लव मेसेज पण चेक करूया आणि आपल्या या मेसेजमधून पण आपण कार्डमधून पण आपण मेसेज चेक करूया की तुमच्यासाठी काय येणार आहे. थोडासा लॉंगमध्ये व्हिडिओ गेला तरी चालेल, पण प्लीज नक्की बघा, तुमच्यासाठी खास मी व्हिडिओ बनवते. आणि thank you so much, खूप जण व्हिडिओला खूप पसंती देतात आहे, सगळ्यात महत्त्वाचं खूप पसंती देतात आहे, भरभरून प्रेम तुमचं मला भेटतं, thank you so much. आणि कोणत्या ह्याच्यावर व्हिडिओ बनवला पाहिजे आणि प्लीज करा वगैरे असं, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही खुश नेहमी राहिले पाहिजे हीच माझी इच्छा आहे. तुमच्या लाईफमध्ये जोही प्रॉब्लेम आहे तो सगळा सॉर्ट आउट झाला पाहिजे, तुम्ही नेहमी खुश राहिले पाहिजे हीच माझी इच्छा आहे. मग तुम्ही करिअरमध्ये असू द्या, रिलेशनशिपमध्ये असू द्या, अगदी कोणत्याही गोष्टीमध्ये माझे व्ह्युअर्स नेहमी खुश राहिले पाहिजेत हीच माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे मी डेफिनेटली तुमच्यासाठी घेणार आहे हा विषय. आणखीन जे मी मगाशी बोलले थर्ड पार्टी आणि ब्लॅक मॅजिकचं काय केलेलं आहे का ते पण मी चेक करणार आहे. ओके, पण तो वेगळा व्हिडिओ जरा मी बनवते. हा जो व्हिडिओ आहे थोडासा लॉंगमध्ये जाईल, पण आपण चेक करूया पहिल्यांदा. जनरल रीडिंग राहणार आहे, टाईमलेसमध्ये टाकते, कारण ज्याही वेळेला ज्यांना ज्यांना मिळेल तर त्यांच्यासाठी उपयुक्त होईल किंवा युनिवर्स डेफिनेटली त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की नक्की पोहोचवते. त्याच्यासाठी थोडासा लॉंगमध्ये आणि टाईमलेसमध्ये हा मेसेज जाईल, हा व्हिडिओ नक्की जाणार आहे. तर का, कारण की सगळे मेसेज आज आपण व्यवस्थित घेऊया, जास्त कार्ड आपण काढायचे नाही आहेत, थोड्या कार्डमध्ये पण व्यवस्थित तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचला पाहिजे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मूव ऑन करायचं की नाही तुमच्या पार्टनरपासून हे चेक करूया. येस नो, ओके, ह्याच्यामध्ये आपण चेक करूया.
जेही माझे व्ह्युअर्स आहेत तर त्यांनी त्यांच्या पार्टनरपासून मूव ऑन कराय करावं का? जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांनी त्यांच्या पार्टनरपासून मूव ऑन करावं का? ओके, व्हील ऑफ फॉर्च्यून पण रिव्हर्समध्ये आलेलं आहे आणि queen of cups. Okay, emotional लेवलवर खूप आहे तुमचा ओरा आत्ता खूप कमी आहे. तुम्हाला सांगते ओरा कमी आहे म्हणजे ओरा थोडासा तुमचा वीक आहे ॲक्च्युली, असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पहिले मी मॅसेज तुम्हाला सांगते. व्हील ऑफ फॉर्च्यून रिव्हर्समध्ये आलं आहे म्हणजे याचा अर्थ की तुमच्या लाईफमध्ये, रिलेशनमध्ये, लव्ह रिलेशनमध्ये अजिबात व्यवस्थित गोष्टी चाललेल्या नाहीत. ओके, जर हे असं आलं असतं तर तुमच्यासाठी ऑब्व्हियसली गुड कर्मा, गुड गोष्टी, गुड मॅसेज काही ना काहीतरी येणार होतं, पण हे रिव्हर्समध्ये आलेलं आहे. ओके, हे रिव्हर्समध्ये आलेलं आहे याचा अर्थ की अशा गोष्टी तुमच्या लाईफमध्ये लव्ह विषय होतात आहे ज्या तुम्हाला आता असह्य झालेल्या आहेत, म्हणजे असं झाले ना, इनफ झालेले आहेत आणि तुम्हाला असं झालं की कधी तुम्ही ह्या गोष्टीतून निघताय. ओके, मॅसेज तुमच्याशी कसं रेझोनेट होतात तसं घ्या. प्रत्येकाची फिलिंग, प्रत्येकाचा प्रत्येकाची थिंकिंग वेगळी असते, प्रत्येकाचा पार्टनरसाठीची फिलिंग वेगवेगळी असते, तशानुसार मॅसेज घेत चला. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांनी त्यांच्या पार्टनरपासून मूव ऑन करावं का? त्यांनी त्यांच्या पार्टनरपासून मूव ऑन करावं का? काय झाले हल्ली द लव्हरचं कार्ड खूप वेळेला येतं आहे, कन्फर्मेशनच देतं आहे रिडिंगमध्ये की कन्फर्मेशन आहे की येस मॅसेज is right आणि हंड्रेड पर्सेंट. बाकी तुम्हालाच माहिती आहे मॅसेज माझे कसे असतात. ओके, कन्फर्मेशन दिलेलं आहे की तुम्ही जबरदस्त अटॅच आहात तुमच्या पार्टनरशी. ओके, आणि तुम्ही मला विचाराल की मूव ऑन करायचं का नाही, तुम्ही खूप गुंतागुंतीमध्ये राहताय, दोन अशा दुविधांमध्ये राहताय ना, तुम्हाला माहीत आहे की नाही होणार, इतक्या व दिवस किंवा इतक्या वर्ष झाले आम्ही एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, काही नाही आहे, तरीही तुम्ही तिथं अटॅच राहताय तुमच्या पार्टनरसोबत. ओके, तुम्हाला सोडायचंच नाही आहे. तुम्हाला म्हणतो ना असं एक असतं ना, आपल्या एखाद्यावर प्रेम असलं किंवा आपला एक जीव त्या व्यक्तीवरही झालं ना, कितीही काही गोष्टी होते परत जाऊन त्याच व्यक्तीमध्ये तो जीव अडकतो. सेम तुमचं सिच्युएशन तेच झालेलं आहे. ओके, किती गोष्टींमध्ये तुम्ही अडकताय, दोन दुविधामध्ये किती वेळेला अडकताय, पण तरीही त्या पार्टनरचा परत परत विचार. मला नाही वाटत तुम्ही मूव ऑन करू शकता. तुमच्यासाठी तुम्ही दोन दुविधांमध्ये मला दिसते. ओके, टाइमलेसमध्ये मॅसेज राहणार आहे. तुम्ही मला विचारलं होतं की आम्ही पार्टनरपासून मूव ऑन करायचं की नाही. द लव्हरचं कार्ड आलेलं आहे, कन्फर्मेशन दिलेलं आहे की माझे व्ह्युअर्स तर काय मूव ऑन करू शकत नाहीत, खूप अटॅच आहेत त्यांच्या पार्टनरशी. दुसरी गोष्ट म्हणजे खूप वेळेला प्रयत्न करतात आहे की काय करू मी त्या पार्टनरपासून लांब जाऊ का, पण परत कुठे ना कुठे तर त्या आठवणींमध्ये, त्या मेमरीजमध्ये डेफिनेटली राहताय तुम्ही. ओके, तुमचा दुसरा प्रश्न घेऊया मी. सॉरी, तुमचा दुसरा प्रश्न बघूया कोणता आहे तो. दोघांमधला दुरावा संपेल का? ओके, आपण चेक करूया की तुमच्या दोघांमधला दुरावा संपेल का, काही चान्सेस आहेत का? ओके, माझ्या व्ह्युअर्स आणि त्यांच्या पार्टनरमधला जोही दुरावा आहे तो संपेल का, काही चान्सेस आहेत का? माझ्या पा माझे व्ह्युअर्स आणि त्यांचे जे पार्टनर असतील तर त्यांच्यामध्ये जो दुरावा आहे तर तो दुरावा संपेल का? ते एकत्र येण्याचे काही चान्सेस आहेत का? दुरावा संपेल का? कार्ड बघा, कार्ड बघा किती फास्टमध्ये येतात आहे. ॲक्शन पण बघा तुम्ही इतके म्हणजे पॅशनेबल, म्हणजे लव is best तुमच्यासाठी खूप हे ॲक्शन घेण्याच्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की तुमचा पार्टनर जरी तुमच्यासोबत एक म्हणतो ना फोन कॉल मॅसेज जरी आलं ना, तुम्ही फुल हे होणार त्यांच्याकडे, तुम्ही जबरदस्त फॅ ॲट्रॅक्ट खूप दिसतंय मला आणि पूर्ण हे दिसतंय मला. ओके, खूप विचार करताय. माझे व्ह्युअर्स आत्ता सध्या लव्हविषयी, त्यांच्या पार्टनरविषयी खूप जास्त त्रस्त आहेत, विचार खूप करतात. अगदी रात्री म्हणतो ना झोपसुद्धा नाही आहे तुम्हाला. मेमोरीज, आठवणी, तो विचारच तुमच्या डोक्यातून जात नाही आहे. खूप विचार करताय तुम्ही. दुरावा कसा संपणार? एक तर पहिलं लवरचं कार्ड आलं, तुम्ही डेफिनेटली तिथं तिथंच जाऊन त्या गोष्टींमध्ये तुमच्या पार्टनरसोबत गुंतताय. कितीही माझे व्ह्युअर्स जरी लांब जायचं म्हटलं, कुठून ना कुठून काहीतरी अशी एक एक योजना बनवली जाते, तिथंच माझे व्ह्युअर्स अडकले जातात. तुम्ही कसं तुम्ही दूर होणार ना? पास्टमध्ये इतकं राहताय, त्या मेमरीजमध्ये, इतक्या आठवणींमध्ये राहताय, अशा फिलिंगमध्ये राहताय ना तुम्ही. मी सांगते का, तुम्ही एक जर तुम्हाला चान्स मिळाला ना, एक चान्स, तर इतक्या फास्टमध्ये तुम्ही त्या पार्टनरकडे ॲक्शन घेणार आहात ना, तुम्ही तो एक चान्स शोधताय. मला वाटतं की असं पटकन एक चान्स मिळावा तुम्हाला आणि सगळ्या गोष्टी यावे आणि तुम्ही पटकन जाणार पण. इतक्या इतक्या फास्टमध्ये तुम्ही त्या तयारीमध्ये डेफिनेटली आहात. खूप विचार करताय, अगदी रात्रीमध्ये म्हणतो ना झोप पण नाही आहे. ह्याच्यापेक्षा मी काय सांगू, ह्या कार्डचे मिनिंग खूप आहेत पण मी थोडक्यातच सांगते तुम्हाला. ओके, खूप मिनिंग आहेत त्या कार्डाचे. तुमच्या दोघांचं फ्युचर कसं असणार आहे चेक करूया. हे नातं कसं राहील आणि तुमच्या दोघांचं फ्युचर कसं असेल. बघा, मी सगळा मेसेज देण्याचा मी प्रयत्न केला आहे. आपण बाकीचे पण कार्ड आणखीन चेक करणार आहोत. माझे व्ह्युअर्स आणि त्यांचे पार्टनर फ्युचरमध्ये कसे राहणार आहेत, एकत्र येण्याची काही शक्यता किंवा काही चान्सेस आहेत का? फ्युचर म्हणजे असं नाही की किती किती वर्षाचं, अजिबात नाही. फ्युचरमध्ये एक चार महिन्याचं का, कारण मी कार्डाला जास्त अफर्मेशन तेवढ्या लांबची देतच नाही, म्हणजे जास्त लाँग टाईमचे मी अफर्मेशन टाकत नाही. ओके, रिव्हर्समध्ये कार्ड आलं आहे.
माझे व्ह्युअर्स आणि त्यांचे पार्टनर फ्युचरमध्ये एकत्र येतील का? काही चान्सेस आहेत का फ्युचरमध्ये एकत्र येण्याचे? हे नातं कसं राहील त्यांच्यासाठी? हे नातं कसं राहणार आहे माझ्या व्ह्युअर्ससाठी फ्युचरमध्ये? प्रेझेंट आणि फ्युचर दोन्हीही द्या प्लीज युनिवर्स माझ्या व्ह्युअर्ससाठी हा message. Okay, fifty fifty percent आहेत. दोन रिव्हर्समध्ये कार्ड आलेत, एक मेबीमध्ये आलं आहे, एक मे एसमध्ये आलं आहे. हाय प्रिन्सेस, पेज ऑफ पॅन्टिकल्सचं पण आलं आहे. ओके, मला वाटतं थोडा आणखीन तुम्हाला वेट करावा लागणार आहे, थोडा तुमच्या गोष्टी ठीक होण्यासाठी. फिफ्टी पर्सेंट मी गॅरंटी देते, आणखीन थोडासा कालावधी तुमच्या रिलेशनसाठी मला दिसतोय. ओके, हो, बॉटमची energies, new growth. Okay, new growth, काहीतरी न्यू चांगल्या गोष्टी येतात आहे तुमच्या लाईफमध्ये. ओके, चांगल्या गोष्टी येतात आहे डेफिनेटली, पण आणखीन थोडासा वेट तुम्हाला करावा लागणार आहे या या रिलेशनमध्ये. मी बाकीचे पण मॅसेज घेते. मॅसेज यासाठी घेते की काही हिडन फिलिंग्स तुमच्या तुमच्या पार्टनरच्या दोघांच्या काय आहेत हे पण मला चेक करायचं आहे. लव मेसेज घेऊया. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचे पार्टनर, आणि आपण काय करूया, आपण दोघांचेही फिलिंग चेक करूया. ओके, तुमच्या आणि तुमच्या पार्टनरच्या. जे माझे काय झाले कार्ड एवढं फास्ट, काय एनर्जीजमध्ये तुम्ही हा हात काय माहिती, खूप फास्टमध्ये कार्ड येतात. मी अफर्मेशन टाकायच्या आधी किती एनर्जीज तयार झाली असेल. ओके, तुमच्याशी एकदम मिळता जुळताच मेसेज आलेला आहे. ओके, राईट, ओके, तुम्ही खूप अटॅच आहात. तुमच्या लाईफमध्ये एक असा भाग आहे ना तुमचा पार्टनर, ज्याच्यासाठी तुम्ही काय पण करू शकता. ओके, ह्याच्यापेक्षा जास्त मी सांगू शकत नाही. हे मेसेज तुम्हाला वाचून दाखवते, याच्यामधून कार्ड घेऊया. याच्यामधून आपल्याला फोर कार्ड मिळालं. चेक करूया आणखीन काय मेसेज असणार आहे तुमच्यासाठी. माझ्या व्ह्युअर्ससाठी काय मेसेज आहे त्यांच्या पार्टनरकडून, प्लस माझे व्ह्युअर्स आत्ता काय विचार करत आहेत त्यांच्या पार्टनरसाठी, कोणत्या फिलिंगमध्ये आहेत आणि कसं राहील त्यांचं रिलेशन, किंवा काय फिलिंग आत्ता फील काय करतात आहे माझे व्ह्युअर्स त्यांच्या पार्टनरसाठी. ओके, हे पण फोर कार्ड आलेत आणि हे पण कमिटमेंट. ओके, कमिटमेंट मला असं वाटतं डेफिनेटली तुम्हालाच करायचं जायचं आहे, कारण ज्या पद्धतीने तुमची पॅशनेट ब ओके मेमरीज लाँग टाईम एकत्र राहण्याचा खूप विचार करताय त्या रिलेशनमध्ये आणि राहावं असंही तुम्ही आत्ता फील करताय. ओके, प्ले मेसेज सगळे वाचून दाखवते. बघा, फोर फोर कार्ड आलेत ह्याच्यामधून पण, लव कार्डमधून पण, ह्याच्यामधून पण आलेले आहेत. ह्याची बॉटमची एनर्जीज तर मी तुम्हाला सांगितली, जसं की you are missing piece I have been searching for. Okay, म्हणजे एक माझ्या लाईफमध्ये असा भाग आहे, म्हणजे माझ्या व्ह्युअरच्या लाईफमध्ये त्यांच्या पार्टनरसाठी एक असा भाग आहे जे माझे व्ह्युअर्स किती दिवस किती वर्ष शोधत होते आणि एक पार्टनर त्यांना असा मिळालेला आहे ज्यांच्याकडे त्यांचं पूर्ण मनी झालेलं आहे. ओके, तो पीस जो आपण शोधतो आणि जो भेटल्यानंतर आपल्याला असं वाटलं येस आपल्याला काहीतरी वेगळं मिळालं, तुम्हाला डेफिनेटली तसं वाटतं तुमच्या पार्टनरसाठी, right? You are the reason I believe in love again. Okay, तुम्हाला विश्वास आहे प्रेमावर आणि परत परत ते प्रेम आणि त्याच व्यक्तीवर करावं डेफिनेटली तुम्हाला असं वाटतं. ओके, आणि विश्वास पण तुम्ही खूप ठेवता. Reason I believe in love again. Okay, परत एकदा प्रेम, परत एकदा विश्वास तुम्ही त्या व्यक्तीवर करू शकता. तुम्ही पॅशनेबल आहात. पहिलेच कार्ड जिथं पडले ना तिथंच आणि लवरचं कार्ड आलं ना तिथंच मी समजले तुम्ही इतके पॅशनेबल आहात ना, आत्ता जर एक मेसेज कॉल जर आला ना तुम्ही लगेच जाणार पळत. My heart is open and ready for you. आत्ताच मी बोलले की तुम्हाला एक फोन एक कॉल जरी आला ना तुम्ही इतके धावत पळत जाणार आहे ना. My heart is open and ready for you. तुम्ही तयार आहात, तुम्हाला एक फक्त कॉलचा किंवा मॅसेजचा तुम्ही वेट करताय किंवा तो व्यक्ती काय त्यांच्याकडून मॅ काय बोलूया, तुम्ही इतका वेट केला आहे ना की तुम्ही आता रेडी आहात त्या गोष्टीसाठी. तुम्ही फक्त वाटच बघताय की कधी तो मॅसेज कधी तो कॉल येतोय आणि तुम्ही त्यांच्या तुमच्या पार्टनरकडे जाताय. Okay, you are my light in the darkness. Okay, एक तर तुम्ही तरी एक असं असतं ना लाईफमध्ये आपल्या पार्टनरच्या सोबत कधीतरी असं घडतं की अशा एक डार्क मोमेंट जिथं त्यांच्यासाठी सगळं असह्य होतं, काही गोष्टी त्यांच्यासोबत नव्हत्या किंवा अशा डार्कनेस एक असा काळ होता, असा काही वेळ होता तिथं तुम्ही खूप मदत केल्या किंवा एक सपोर्टिंग खूप राहिलेला आहात तुम्ही. ओके, आत्ता जरी माझे व्ह्युअर्स त्यांच्या पार्टनरपासून डिस्टन्समध्ये जरी असतील ना तर डेफिनेटली माझ्या व्ह्युअर्सने त्यांच्या पार्टनरसाठी डेफिनेटली हंड्रेड पर्सेंट मी सांगते तुम्ही खूप त्यांच्यासाठी केलेलं आहे. Okay, right. I wish I could Take pain the sorry take back the pain I have caused you. Okay, तुम्हाला आत्ता सध्या असं वाटतं की किंवा तुमच्या पार्टनरला आत्ता सध्या असं वाटत असेल की जो त्रास तुमच्या रिलेशनमध्ये झालेला आहे, तर असं मला मी हा मेसेज दोन्हीकडून घेते. ओके, हा मेसेज आहे ना हा मी दोन्ही बाजूने घेते, अगदी तुमच्या पार्टनरकडून आणि तुमच्याकडून. का ते पण सांगते, कारण की तुमचं रिलेशन जर नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये असेल तर दो डेफिनेटली दोघं पण पेन सिच्युएशनमध्ये आहात. ओके, जसं मगाशी एक कार्ड आलेलं. ओके, तर पेन सिच्युएशनमध्ये डेफिनेटली आहात, पण मला असं वाटतं माझे व्ह्युअर्स जास्त आहेत, कारण आता मी जास्त त्यांची एनर्जी चेक करते, तर माझे व्ह्युअर्सची जास्त मला दिसते. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला सांगते की तुम्हाला असं वाटतं की जो त्रास जी गोष्ट झालेली आहे त्या सगळ्या आता संपल्या पाहिजेत आणि परत एकदा तुम्ही एकत्र आल्या पाहिजे. ते सगळं म्हणतो ना बॅक म्हणजे नको आहे आता ते, आता सगळ्या चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजेत असं पण तुम्हाला वाटतं. ओके, एकत्र राहावं, एकत्र यावं, एकत्र वेळ घालवावं असं डेफिनेटली तुम्हाला वाटतं. राईट, लाईफ लाँग तुम्हाला मला असं वाटतंय, मला मेसेज येतोय की लाईफ लाँग तुम्हाला तुमच्या पार्टनरसोबत राहायचं आहे. तुम्ही विचार करता, तुम्ही फिलिंग करता, तुम्ही त्या थिंकिंगमध्ये आहात, त्या विचारांमध्ये आहात, त्या गोष्टींमध्ये, त्या ड्रीममध्ये डेफिनेटली आहात. ओके, तुमच्या पार्टनरसाठी आत्ता खूप गोष्टी, खूप लोकं तुमच्या आजूबाजूला डेफिनेटली आहात, पण तुम्ही कसं बोलू की तुम्ही असं झालंय ना तरी पण तुम्ही एकटे आहात. ओके, एवढ्या सगळ्यांचं म्हणतो ना किती जणांच्या गर्दीमध्ये ना तुम्ही कुठे ना कुठे तरी त्या रिलेशनला घेऊन एकटे पडलेला आहात आत्ता. तुम्हाला हे जो बॉन्ड आहे, सॉरी हा जो बॉन्ड आहे, हा हे जे रिलेशन आहे, हे जे नातं आहे तुमच्या पार्टनरसोबतचं, तुम्हाला जेवढं लाईफ लाँग, जसं की मी मगाशी बोलले, तुम्हाला लाँग टाईम हे न्यायचं आहे आणि तुम्ही खूप विचारसुद्धा करता की तुम्हाला लाँगमध्येच हे रिलेशन न्यायचं आहे. तुम्हाला असं नाही आहे की तुमच्या लाईफमध्ये कोण आलं म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला हे केलं नाही आहे. तुम्ही एवढ्या एवढ्या लोकांमध्ये राहता ना तरी तुम्ही त्याच पार्टनरचा विचार करता. ट्रस्टफुल आहात, प्युअर मेमरीज, कन्फर्मेशन, मेमरीज आहेत तुमच्यासाठी, आठवणी आहेत. तुम्ही विचार करता तुमचा पार्टनर तुमच्याकडे आलं पाहिजे as a proposal, as a marriage, तुम्ही मॅरेजमध्ये आला पाहिजे, तुमचं मॅरेज झालं पाहिजे, अशा पद्धतीनं तुमचं मॅरेज झालं पाहिजे, तुमचा संसार, तुमचं रिलेशन ह्या पद्धतीनं झालं पाहिजे. ओके, आत्ता सध्या तुम्ही हा विचार करताय तुमच्या पार्टनरसाठी. तुमच्यासाठी युनिवर्सचा गायडन्स पण आपण चेक करूया. हा मेसेज ना, सॉरी, हा व्हिडिओ लॉंगमध्ये नक्की गेलेला असेल, गेलेला असला तरी चालेल, पण बघा मी तुमच्यासाठी केलेलं आहे. ओके, किती माहिती मिळाली ना आपल्याला, थोडंसं एक इन्फॉर्मेशन मिळून जाते की आणखीन काय विचार करताय तुम्ही, तुमचे पार्टनर. ओके, एंजल, माझे जेही व्ह्युअर्स आहेत त्यांच्या पार्टनरसाठी आणि त्यांच्यासाठी काही गायडन्स द्या, गायडन्स द्या त्यांना. ओके, एंजल पण किती लवकर हे करतात बाबा. Thank you so much angel. Okay, unlikely. Okay, forcefully कोणतीही गोष्टी करायला जाऊ नका, म्हणजे संभव नाही आहे तर जरासं टाईमचं थोडंसं वेट केलं तरी चालेल. ओके, वेट. वाव, मी तुम्हाला बोलले की अनलाईकली करू नका, संभव असेल तरच ती गोष्ट होऊ द्या, नसेल तर युनिवर्स असंच तुम्हाला सांगतात आहे, थोडासा वेट करा. Okay, thank you so much angel. आणि नवीन संधी, नवीन गोष्टी, नवीन काहीतरी तुमच्या रिलेशनमध्ये, आपण हा रिलेशनसाठीच मेसेज घेतलेला आहे, तर नवीन संधी तुमच्या रिलेशनमध्ये येते, न्यू बिगिनिंग, न्यू काही ना काहीतरी एंजल तुमच्यासाठी नक्की नक्की घेऊन येतील. आणि एंजलला मी प्रेयरसुद्धा करते की जेही माझे व्ह्युअर्स आहेत आणि त्यांच्या पार्टनरसोबत लवकरात लवकर सगळ्या गोष्टी ठीक होऊ देत, माझे व्ह्युअर्स नेहमी त्यांच्यासोबत नेहमी खुश राहू देत, किंवा त्यांच्या लाईफमध्ये अशा काहीतरी गोष्टी होऊ देत जे खरोखर त्यांच्यासाठी राईट डायरेक्शन त्यांना दाखवलं पाहिजे. ओके, तुमच्यासाठी मी युनिवर्सला आणि एंजलला हाच मेसेज सॉरी सांगते की तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी ठीक झाल्या पाहिजेत. ओके, आजचा हा मेसेज होता. तुम्हाला मेसेज हा व्हिडिओ कसा वाटला बघा, आणि ज्यांनी पण मला दुसरा मेसेज पाठवलेला आहे त्याचा पण मी एक छोटासा व्हिडिओ तयार करेन. हा लॉंगमध्ये डेफिनेटली गेलेला असणार आहे, पण काही हरकत नाही, तुमच्यासाठी मी बनवलेला आहे. बघा, मला सांगा नक्की व्हिडिओमध्ये तुम्हाला हा मेसेज, हा व्हिडिओ कसा वाटला. Okay, thank you so much.